चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
Thanks.
कशाबद्दल?
मी तुला प्रपोज केलं आणि तू माझं प्रपोज स्वीकारलं त्याबद्दल thank you.
हे बघा, तुमचं मी प्रपोज आता स्वीकारलंय आणि प्रेमात thanks आणि सॉरी नसतं.
हो सॉरी. हा
वट पौर्णिमेच्या दिवशी बायानं काय साड्या घातल्या होत्या मनशा,
काय नटल्या होत्या,
काय सांगताय ए अरे बावाटण, मग मला का सांगितलं अगोदर?
काय दिसत होत्या. काय तुम्ही बी साडी घालून जा.
आईला कुठं बी काय वाजत असते नुसतं.
हे काय पण तुला काय अक्कल नाही, कसं दचकले मी.
अरे गावामध्ये त्या बाया नटून सटून चालल्या, मस्त साड्या घातल्या, देखण्या वाटत्यात. अरे पहिलं आम्हाला सांगायचं ना. अरे बघण्यात काय गंमत असते राव. ती गावली सगळी तुम्ही.
मी बघितलं आबा, तुम्हाला सांगतो आज स्वप्न अशी बेकार दिसू लागली.
आता मला सोडा ना गावात, चला.
आणि तुझी स्कूटी नाही काही?
नाही, मला तुमच्या संग यायचं.
आणि ही गाडी
राहू दे ना इथं, मी परत येईन घ्यायला.
हा ना?
हो, संध्याकाळी यायचंच इकडे.
बस.
गाडी उचल की.
त्याच्या आईला कसलं लागलंय रे या या रस्त्याने एक नको नको केले बाबा आपल्याला. त्या सरपंचाला सांगून सांगून कटोला, पण सरपंच काय रस्ता कळला नाही.
अहो त्या सरपंचाला मूत पिऊन फिरायला लागतंय, तो कशाची काम करतो? येतो की निवडणुकीच्या वेळेस वहिनी मध्या मध्या, आणि काम करायचं म्हणलं की त्याला मरायचा गोळा उठतोय.
तात्या कसं बोलता तुम्ही? सरपंचानं कमानीच्या बाहेर केला नाही रस्ता.
अहो गावाच्या बाहेर रस्ता करून काय उपयोग आहे? गावात रस्ता झाला पाहिजे.
तात्या, आपण लोकवर्गणीतून रोड करू.
आपली रुपये घेणार नाही बघा.
तुमच्याकडे मागणार पण नाही.
पाठवा देणार का?
अहो तात्या, माझ्या घरापर्यंत जर रोड आला ना तरच मी वर्गण देणार.
लोकवर्गणीत रस्ता होत नाही.
आम्ही तुम्हाला चॅलेंज देतो, आम्ही आहे ना रस्ताच करून दाखवतो.
अरे तुम्ही नुसता रस्ता करून दाखवा. तुम्ही जर रस्ता करून दाखवला तात्या तर या माणसाला आम्ही अख्ख्या गावात भोंगळा फिरू.
chandal chaukdi, chandal chaukdi.